नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण देवीच्या नैवेद्यासाठी खुसखुशीत कडाकणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तुमची कडाकणी वातड होते, लूज होते किंवा खुसखुशीत होत नाही, त्यासाठी आज आपण एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये आणि वेगळ्या ट्रिकने कडाकणी बनवणार आहे. चला सुरुवात करूया. तर इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला पाऊण वाटी इतकं कोमट दूध घ्यायचं आहे आणि त्यातच आपल्याला घालायचं आहे अर्धी वाटी इथे पिठी साखर आणि यातच घालायचं आहे आपल्याला इथे अर्धी वाटी बारीक रवा. आता हा रवा आपल्याला सगळा मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे मिक्स केल्यानंतर आपल्याला 10 मिनिटासाठी हे भिजत ठेवायचं आहे. म्हणजे काय होईल, यातला रवा आहे तो फुलल्या जाईल आणि छान असा भिजल्या जाईल, मऊ होईल. तर हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर 10 मिनिटं झालेली आहे आणि रवा छान असा भिजलेला आहे. आता असा रवा भिजवून का घ्यायचा? असा रवा भिजल्यामुळे काय होतं की आपली जी कडाकणी आहे ती छान खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होते. बऱ्याच वेळा काय होतं, पिठामध्ये आपण रवा मिक्स करतो आणि त्यावेळेस पीठ भिजवून आपण कडाकणी करतो, ती एवढी छान लागत नाही, खुसखुशीत होत नाही. त्यासाठी ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा, अतिशय सुंदर अशा खुसखुशीत कडाकण्या आपल्या तयार होतात. तर आता आपल्याला कडाकणीचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला मैदा घ्यायचा आहे. इथे मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही 1 वाटी मैदा आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. यामध्ये घालायचं आहे चिमूटभर मीठ आणि त्यानंतर घालायचं आहे आपल्याला इथे मोहन. इथे मी ह्या चमच्याने 3 चमचे कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे आणि ते यावरती आपल्याला ओतून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गरम आहे म्हणून आपण चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे. आता काय करायचं, हाताने हे सगळं तेल पिठाला चोळून घ्यायचं आहे, मैद्याला चोळून घ्यायचं आहे. असं गरम तेल घातल्यामुळे काय होतं, छान खुसखुशीत आपली कडाकणी तयार होते. आता जुनी पद्धत म्हटलं की गव्हाचं पीठ मळायचं आणि त्यामध्येच थोडंसं तेल टाकून कडाकण्या बनवल्या जायच्या. नंतर त्या 2 दिवसांनी अशा लूज व्हायच्या, वातड व्हायच्या. तर असं हे अजिबात होणार नाही. अतिशय छान खुसखुशीत कडाकणी ते तयार होते. बघा, हे सगळं पिठाला आपण चोळून चोळून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला घालायचं आहे जे आपण रवा दूध साखरेचं मिश्रण तयार केलेलं ते अगदी आपल्याला थोडं थोडं यामध्ये घालायचं आहे आणि घट्ट आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे.
तर इथे बघा, रव्याचं सगळं मिश्रण आहे ते आपण ह्या पिठामध्ये घालून घेतलेलं आहे आणि एकदम रगडून रगडून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला अजिबात पाणी किंवा दुधाचा वापर करायचा नाही, कारण आपण रवा भिजवून घेतलेला आहे, त्यामुळे आपल्याला पीठ जास्त वेळ भिजवायची सुद्धा गरज पडत नाही. तर इथे तेवढ्याच मिश्रणामध्ये आपण हे पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि अगदी परफेक्ट असं हे प्रमाण झालेलं आहे. तर तुम्ही इथे गोळा बघू शकता, खूप पातळही नाही, खूप घट्टही नाही, ह्या पद्धतीचा गोळा मळून घ्यायचा आणि 5 मिनिटासाठी आपल्याला हे असंच ठेवायचं, म्हणजे पीठ छान असं मुरलं जाईल. आता 5 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता पीठ छान असं मुरलेलं आहे. आता पुन्हा आपल्याला 2 मिनिटे हे मळून घ्यायचं आहे. असं मळल्यामुळे काय होतं, एकदम सॉफ्ट असं हे आपलं पीठ तयार होतं. आता काय करायचं, एकदम छोटे छोटे आपल्याला गोळे तयार करायचे आहे, लाटी करून घ्यायची आहे. बघा ह्या पद्धतीने. आता जर तुम्हाला असा कंटाळा येत असेल तर मोठी चपाती लाटायची आणि त्यानंतर एकसारख्या पुऱ्या आपल्या कट करून घ्यायच्या आहे. बघा ह्या पद्धतीने. तर आता आपण कडाकणी लाटून घेऊ. त्यासाठी इथे मी पोळीपाटावर लाटी ठेवलेली आहे आणि एकदम पातळ अशी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आपल्याला मैदा वगैरे लावायची अजिबात गरज नाही. पीठ अतिशय सुंदर असं हे मळलेलं आहे. आता तुम्हाला बनवायचे असेल तुम्ही एखादी वाटी किंवा कप सेट करून घ्यायचा, म्हणजे एकदम तुमचीसुद्धा परफेक्ट प्रमाणामध्ये कडाकणी तयार होईल. बघा या पद्धतीने आपल्याला पातळ अशी लाटून घ्यायची आहे. जेवढी तुम्ही पातळ लाटाल तेवढी तुमची कडाकणी खुसखुशीत होईल. आपली एकदम पातळ अशी कडाकणी लाटून झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता काय करायचं, एकसारखी कडाकणी येण्यासाठी डब्याचं झाकण घ्या किंवा वाटी घ्या आणि त्यानंतर यावरती ठेवून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. मधोमध ठेवायची आणि बरोबर कट करून घ्यायची आहे. जो साईडचा भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. आणि त्यानंतर आपली कडाकणी तेलामध्ये गेल्यानंतर फुगू नये त्यासाठी काय करायचं, आपल्याला काट्या चमच्याने असे हलकेसे टोचे मारून घ्यायचे आहे. आता तुम्ही एकदम जर पातळ लाटलेली असेल तर तुम्ही टोचे नाही मारले तरी चालेल. इथे मी पातळ लाटलेले आहे पण मला तुम्हाला दाखवायचं त्यासाठी इथे मी टोचे मारून घेतलेले आहे. आता ह्याच पद्धतीने आपण सगळ्या कडाकण्या बनवून घेऊ. इथे आपल्या सगळ्या कडाकण्या लाटून तयार झालेल्या आहे, तुम्ही इथे बघू शकता एकदम पातळ अशा आपण लाटून घेतलेल्या आहे. आता आपण या तळून घेऊ.
आता इथे आपल्याला कडाकणी तळायची, त्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आणि तेल गरम करत असताना खूप कडकडीतही गरम करायचं नाही. आता यामध्ये आपल्याला कडाकणी सोडायची आहे आणि उलटपलट करून आपल्याला सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे आणि हलक्याशा सोनेरी रंगावर आपल्याला तळून घ्यायचे आहे. मग आपल्याला पलटवून घ्यायचे आहे. आपण टोचे मारल्यामुळे बघा अजिबात अशी फुगलेली नाही, रंगसुद्धा अतिशय छान आलेला आहे. आता ही आपण काढून घेऊ आणि ह्याच पद्धतीने राहिलेल्या सगळ्या कडाकण्या तळून घेऊ. इथे आपल्या देवीच्या नैवेद्यासाठी कडाकण्या तयार झालेल्या आहे. आता ज्या घटाला आपण 9 कडाकण्या किंवा 11 कडाकण्यांची माळ बांधली जाते आणि त्याचा प्रसाद म्हणून खाल्ला जातो. तर ह्या पद्धतीने माझ्या पद्धतीने जर तुम्ही पीठ भिजवलं तर तुमच्यासुद्धा कडाकण्या अजिबात तेलकट होणार नाही किंवा मऊसुद्धा पडणार नाही. तुम्ही इथे कडाकणी बघू शकता, अजिबात तेलकट झालेली नाही आणि एकदम खुसखुशीत अशी ही तयार झालेली आहे. करायला खूप सोपी आहे आणि मी जे प्रमाण घेतलं एकदम परफेक्ट प्रमाण घेतलेलं आहे, त्याच प्रमाणामध्ये तुम्ही अशी कडाकणी जरूर करून बघा. तुमचेसुद्धा कडाकण्या अतिशय सुंदर होतील आणि छान खुसखुशीत होतील. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही देवीच्या नैवेद्यासाठी कडाकण्या जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.